नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, D A वाढ दोन हजार पंचवीस सहा महिन्याचा डेटा आला, आता महागाई भत्त्यात होणार इतकी वाढ, D A D R ची घोषणा कधी होणार जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर आली आहे. महागाई भत्ता आणि महागाई राहत म्हणजे डी आर यामध्ये लवकरच तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून D A दर पंचावन्न वरून अठ्ठावन्न पर्यंत जाऊ शकतो. हा निर्णय सप्टेंबर अखेरीस जाहीर होण्याची शक्यता आहे. जाणून घ्या C P I I W index काय सांगतो. मित्रांनो, जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस दरम्यानच्या औद्योगिक कामगार उपभोक्ता मूल्य निर्देशांकाच्या आकड्यानुसार D A वाढीची शक्यता दिसत आहे. जूनमध्ये C P I W एक अंकाने वाढून एकशे पंचेचाळीस वर पोहोचला. त्यामुळे D A दरात तीन टक्के वाढीचा स्पष्ट संकेत मिळत आहे. D A दर कसा ठरतो हा आहे पूर्ण हिशोब पहा मित्रांनो. D A दर ठरवण्यासाठी C P I W चा सहा महिन्याचा डेटा वापरला जातो. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये C P I W एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन होता, तर जून मध्ये तो एकशे पंचेचाळीस वर पोहोचला. श्रम ब्युरोच्या माहितीनुसार या आधारे D A मध्ये तीन टक्के वाढ अपेक्षित आहे. मागच्या वेळी डिसेंबर दोन हजार चोवीसच्या घसरणाऱ्या इंडेक्समुळे फक्त दोन टक्के वाढ झाली होती. नवीन वेतन आयोग आणि D A प्रणालीतील बदलाची मागणी. मित्रांनो, आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार असला तरी अद्याप त्याचे सदस्य नेमलेले नाही. दरम्यान केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना D A गणनेत बदलाची मागणी केली आहे. सध्या बारा महिन्याच्या सरासरी वापरला जातो, तो तीन महिन्याच्या सरासरीवर आधारित असावा अशी मागणी झाली आहे. बँक कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पॉईंट टू पॉईंट D A प्रमाणे केंद्र कर्मचाऱ्यांनाही प्रत्यक्ष महागाईच्या आधारे D A मिळावा अशी अर्जदाराची मागणी आहे. गटानुसार महागाई निर्देशांक काय सांगतो डेटा. मित्रांनो, जून दोन हजार पंचवीस मध्ये खाद्य व पेय गटाचा निर्देशांक एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट सहा, पान तंबाखू व नशीले पदार्थासाठी एकशे सदुसष्ट पॉईंट चार, कपडे व पादत्राणासाठी एकशे बावन्न, इंधन व प्रकाशासाठी एकशे त्रेपन्न पॉईंट पाच आणि मिश्र गटासाठी एकशे बेचाळीस होता. एकूण C P I W जून मध्ये एकशे पंचेचाळीस पर्यंत पोहोचला आहे. ही वाढ डे वाढीचे संकेत स्पष्ट करते. डे वाढीबाबत अंतिम घोषणा कधी होणार ते जाणून घ्या मित्रांनो. केंद्र सरकारकडून D A वाढीची घोषणा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात केली जाण्याची शक्यता आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या हिशोबात जुलैपासून लागू होईल आणि ऑक्टोबरच्या पगारात त्यांचा प्रभाव दिसेल. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आता आनंदाचे वातावरण आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.